विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मुक्कामी वास्तव्य केलेल्या dhule तालुक्यातील लळींग येथील वनविभागाच्या कुरणात असलेल्या लांडोर बंगला परिसरात दरवर्षी एकतीस जुलै रोजी निसर्गरम्य वातावरणात भीमस्मृती यात्रा भरत असते. सन एकोणीसशे ब्याण्णवपासून ही भीमस्मृती यात्रा या ठिकाणी भरत आहे. या भीमस्मृती यात्रेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लाखो अनुयायी दरवर्षी अभिवादनासाठी येत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी केलेल्या स्मृतींना अभिवादन करीत असतात. dhule, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर यासह राज्यातील विविध जिल्ह्यांमधून तसेच मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यातून लाखोंच्या संख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी अनुयायी येत असतात. यावेळी संपूर्ण परिसर निळाईनं व्यापून निघतो. भीमस्मृती यात्रेनिमित्त लळींग येथील लांडोर बंगल्यात बाबासाहेबांच्या पुतळ्याला अनुयायी नमन करतात. लळींग गावाजवळील mumbai आग्रा महामार्गापासून ते लांडोर बंगल्यापर्यंत चार ते पाच किलोमीटर पायी जावं लागतं. जंगल परिसर असल्यानं या ठिकाणी कच्चा रस्ता आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने रस्त्यावर चिखलही असतो. परंतु कुठल्याही अडीअडचणींची पर्वा न करता केवळ बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी लाखोंचा भीमसागर दरवर्षी भीमस्मृती यात्रेला उसळत असतो. या निमित्ताने लांडोर बंगला परिसरात दरवर्षी एकतीस जुलै रोजी विविध भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी देखील भीमस्मृती यात्रा प्रचंड उत्साहात संपन्न झाली. या यात्रेचा हा छोटेखानी विशेष वृत्तांत. यावर्षी भीमस्मृती यात्रेचं मुख्य आकर्षण होतं ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू आणि वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांचे सुपुत्र सुजात आंबेडकर. यावर्षीच्या भीमस्मृती यात्रेला सुजात आंबेडकर येणार असल्यानं आंबेडकरी जनतेमध्ये प्रचंड उत्साह आणि जल्लोषमय वातावरण निर्माण झालं होतं. सुजात आंबेडकर हे लांडोर बंगला परिसरात आले. त्यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन केलं. यावेळी त्यांच्या समवेत वंचितचे नेते माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट, ॲडव्होकेट रविकांत वाघ, चंद्रमणी वाघ, जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, पैलवान योगेश पगारे, सागर ढिवरे आणि प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. अभिवादनानंतर मी महाराष्ट्र चॅनलने सुजात आंबेडकर यांच्याशी संवाद साधला.
अ, पहिल्यांदा आपण अ, धुळ्यातील लांडोर बंगल्याला भेट देण्यासाठी आला आहेत. काय आपल्या भावना आहेत? बाबासाहेब या ठिकाणी राहून गेलेले आहेत आणि आपण पहिल्यांदाच इथे आल्यानंतर काय आपली प्रतिक्रिया असेल?
लहानपणापासून लांडोर बंगला इकडचा इतिहास आणि दुसऱ्या बाजूला बाबासाहेबांनी इकडे लढलेली आणि जिंकलेली ऐतिहासिक केस ह्याच्याबरोबर आणि ह्याच्याबद्दल वाचत आलो. तसंच बरेचसे अनुयायी, बाबासाहेबांना मानणारे भीम अनुयायी खूप मोठ्या संख्येने लांडोर बंगल्यावरती दरवर्षी येत राहतात आणि आज इथे येण्याचा आणि एक मोठा कार्यक्रम वंचित बहुजन आघाडीच्या टीमनी आयोजित केला आहे आणि आम्हाला बोलवलं. त्याच्यात एक असं खूप आत्मज्ञान भरून येतं की त्या काळी बाबासाहेब आंबेडकरांनी एका निर्दोष माणसासाठी केस लढली. ती केस घेऊन त्यांना फाशीच्या शिक्षापासून त्यांना निर्दोष सुटका करून दिली होती आणि त्या केससाठी हे बाबासाहेब ज्या बंगल्यावरती राहिले त्या बंगल्यावरती अजूनही त्याच दिवशी इतक्या मोठ्या संख्येने भीमानुयायी येतात. हे बघून इतकं मोठं एक आनंदाचं आणि भावनिकतेचं प्रतीक मिळतं आणि पुढे लढायची एक ऊर्जा सुद्धा मिळते.
अजून या ठिकाणी शहरामध्ये संदेश भूमी नावाचं एक अ, स्थान आहे, तिथे देखील बाबासाहेबांचं वास्तव्य राहिलेलं आहे. आज तिथे एक कार्यक्रम आहे, तिथेही आपण जाणार का?
हे बघा, अजून संदेश भूमीला बाबासाहेबांचं वाटचाल काय होती आणि तो संदर्भ काय होता ते पुरावे सहित अजून लोकांसमोर नीट परखडपणे आलेले नाही. तर मी लोकांना एवढंच म्हणेन की ते जे पुरावे आहेत, ती जी माहिती आहे ती लोकांसमोर स्पष्टपणे मांडावे आणि संदेश भूमीचा जो इतिहास आहे तो पण लोकांसमोर ठामपणे मांडावा.
बाबासाहेबांना अभिवादन केल्यानंतर सुजात आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीने लांडोर बंगला परिसरात आयोजित केलेल्या सभास्थळी गेले. या जाहीर सभेला भीम अनुयायांची प्रचंड गर्दी जमली होती. सुजात आंबेडकर कसे दिसतात, कसे बोलतात, त्यांचे विचार काय याविषयी सर्वांनाच कमालीची उत्सुकता होती. सुजात आंबेडकर यांनी या सभेला उपस्थित असलेल्या जनसमुदायाला संबोधित केलं. आपल्या भाषणातून त्यांनी विविध मुद्द्यांच्या आधारे अत्यंत अभ्यासू पद्धतीने मांडणी केली. सुजात यांनी केलेल्या आवाहनाला जनसमुदायाने उत्स्फूर्त आणि जोरदार असा प्रतिसाद दिला.
निर्दोष माणसाचा मृत्यू झाला आणि त्याला न्याय मिळवून द्यायचं काम हे बाळासाहेब आंबेडकरांनी केलंय. आपल्याला सोमनाथ सूर्यवंशी यांची घटना माहिती आहे? परत एकदा सांगतो ज्यांना नसेल माहिती त्यांच्यासाठी. परभणीमध्ये एक बाबासाहेबांचा पुतळा आहे आणि त्या पुतळ्याच्या समोर एक संविधानाची प्रत आहे. एक माणूस आला, त्यांनी त्या संविधानाच्या प्रत तोडली आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना केली. तिकडच्या तिकडे आंबेडकरवादी येऊन त्या माणसाला धरायच्या आत पोलिसांनी त्या माणसाला गायब केलं आणि रातोरात तो माणूस वेडा ठरवून त्याला मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करून त्याला इकडच्या समाजापासून वाचवलं. जसं लोकांना कळलं की बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली आणि संविधानाचा प्रत तोडलं गेलंय, तेव्हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्तेने भावनिक झालेले भीम अनुयायी, भीम सैनिक हे रस्त्यावरती आले आणि आंदोलन करायला लागले. जसे ही लोक रस्त्यावरती यायला लागली तिकडे तशी समोर पोलिसांची स्क्वॉड तयार होती.
परभणीच्या बाहेरनं आलेले, परभणी ग्रामीण मधनं आलेले, नांदेडमधनं, हिंगोलीमधनं आलेले police तिकडे उभे होते आणि जसे आलेल्या लोकांवरती त्यांनी लाठीचार्ज, हमला ह्या जोरात चालू केला. आपण अजूनही व्हिडिओ बघितले असतील की पोलिसांनी कशी बेदम मारहाण केली आहे तिकडच्या नागरिकांना. गर्भवती महिलांच्या पोटावरती उभं राहून त्यांना लाथांनी मारण्यात आले, वयस्कर महिलांना काठ्यांनी तुडवण्यात आलंय. ज्या गाडीवरती अशोक चक्र होतं, जय भीम होतं किंवा बाबासाहेबांची सही होती, ती गाडीची काच फोडण्यात आली. आणि हे अजून कोणी नाही केलं तर या महाराष्ट्र सरकारच्या police प्रशासनाने केलंय.
भीमस्मृती यात्रेसाठी बौद्ध धम्मातील काही भंते देखील अभिवादनासाठी आले होते. त्यांच्याशी देखील मी महाराष्ट्र चॅनलने संवाद साधला.
नमो बुद्धाय, जय भीम. मी भंते नागसेन सातपुडा पर्वत या ठिकाणी आलो आहे. ते सातपुडा पर्वत ही वराड गावाजवळ चोपड्या तालुक्यामध्ये आहे. त्या ठिकाणी पूजनीय ज्ञानज्योती गुरुजी महाथेरो चंद्रपूर वाघ्यारण्य ताडवा जंगल ह्या ठिकाणी ते राहत असतात. त्यांच्या पावन स्पर्शाने त्या भूमीमध्ये मी राहतो आणि त्या ठिकाणी या खानदेशामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार करत आहोत. बाबासाहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम या खानदेशमध्ये मी सतत प्रत्येक जिल्ह्यांमध्ये, तालुक्यामध्ये, खेड्यापाड्यामध्ये मी करत आहोत. आणि ही माझी प्रथमच भेट आहे. माझी इच्छा लहानपणापासून होती की लांडोर बंगला ह्या ठिकाणी जावं आणि हा लांडोर बंगला म्हणजे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्पर्शाने ही भूमी आहे आणि खानदेशातली सर्वात मोठी पवित्र भूमी या ठिकाणी बौद्ध अनुयायी आणि भीमसैनिकांसाठी महत्त्वपूर्ण आहे. या ठिकाणी बाबासाहेब आलेत या खानदेशाच्या क्रांतीसाठी, जे दलितांचं दुःख दूर करण्यासाठी या ठिकाणी आलेत, म्हणून ही भूमी आमच्यासाठी खूप पवित्र भूमी आहे. आणि या ठिकाणी लांडोर बंगला या ठिकाणी बाबासाहेबांच्या प्रतिमेला आदरणीय सुधात आंबेडकर साहेब यांच्यासोबत मी या ठिकाणी मंगलवारी तरी भेट घेऊन बाबासाहेबांना समेत आम्ही वंदन केलं आणि आज मला खूप आनंद झाला. या ठिकाणी माझे भीमसैनिक खूप आतुरतेने पाच ते चार किलोमीटरपासून पायी पायी चालत येऊन ह्या ठिकाणी आमचे भीमसैनिक आलेत, म्हणून असे सगळ्या भीमसैनिकांना सुद्धा आम्ही शुभेच्छा देतो व प्रशासनाने सुद्धा या ठिकाणी police प्रशासन असेल, या ठिकाणी सेवा करणारे असतील, यांनी सुद्धा ह्या सर्व भीमसैनिकांची चांगल्या प्रकारे सुरक्षा आणि काळजी घेतलेली आहे, म्हणून त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
भीमस्मृती यात्रेनिमित्त dhule शहरातील विद्यावर्धिनी महाविद्यालयातील पाली भाषा विभाग प्रमुख प्राध्यापक जी जी ढगे यांच्या मार्गदर्शनाने वंचित बहुजन आघाडीचे महानगर अध्यक्ष विशाल महाले यांच्या नेतृत्वात भीमज्योत रॅली काढण्यात आली. गेल्या पंधरा वर्षांपासून हा भीमज्योत रॅलीचा उपक्रम राबविण्यात येत आहे.
विद्यावर्धिनी महाविद्यालय येथून उद्घाटन करून भीमज्योत रॅलीला सुरुवात झाली. याप्रसंगी विशाल महाले, प्राध्यापक जी जी ढगे, विद्यावर्धिनी सभेचे अध्यक्ष माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, प्राचार्य डॉक्टर जगदीश पाटील, प्राध्यापक डॉक्टर प्रशांत लगडे, नितीन बागुल, वंदेश साळवे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. ही भीमज्योत रॅली लांडोर बंगला परिसरात आल्यानंतर बाबासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन करण्यात आलं. या रॅलीमध्ये प्राध्यापक जी जी ढगे यांच्यासह विशाल महाले, मयूर तपासे, प्रतीक चव्हाण, सागर चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.
हा, जोरात बोला.
परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ल लळींग लांडोर बंगला येथे अ, विश्रांतीसाठी एकतीस जुलै एकोणावीसशे किती सदोतीस सदोतीस रोजी आले होते आणि त्याची स्मृती जागवण्यासाठी भीमसैनिक दरवर्षी इथे भीमस्मृती यात्रेचं आयोजन करतात आणि त्या निमित्ताने अ, संपूर्ण महाराष्ट्रातून अ, इथे अ, बाबासाहेबाचे भीम अनुयायी त्यांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा dhule येथून बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी अ, दरवर्षी येत असतो. दरवर्षी भीमज्योत अ, मशाल यात्रेचं आयोजन हे अनेक वर्षापासून जवळजवळ पंधरा एक पंधरा वर्षापासून सुरू आहे आणि नियमितपणे आम्ही अ, भीमज्योत घेऊन मशाल यात्रा अ, च्या रूपात भीमज्योत घेऊन बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी दरवर्षी येत असतो. ओके, धन्यवाद.
भीमस्मृती यात्रेसाठी आलेल्या बाबासाहेबांच्या अनुयायांना बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी कुठल्याही अडचणी येऊ नयेत या दृष्टीने Mohadi police station, Chalisgaon road police station आणि वनविभागाच्या वतीनं अत्यंत चांगलं आणि उत्कृष्ट असं नियोजन करण्यात आलं होतं. यासाठी इतर police स्टेशनमधून देखील police फौजफाटा मागवून बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रत्येकाला बाबासाहेबांच्या स्मृतींचं दर्शन घडावं यासाठी शिस्तबद्ध पद्धतीने एकाच रांगेने अनुयायांना बंगल्यामध्ये सोडण्यात येत होतं. महिलांसाठी स्वतंत्र वेगळी रांग करण्यात आली होती. तसेच बंगला आणि परिसरात सर्वत्र police बंदोबस्त तैनात होता. वनविभागाचे A S I Dhammapal Nikam आणि कर्मचारी यांनी धबधब्याकडे जाणारे सर्व मार्ग बंद केले होते. धबधब्याकडे काही अतिउत्साही तरुण जातात, त्यातून काही दुर्घटना घडतात. यामुळे वनविभागाने ही काळजी अत्यंत योग्य प्रकारे घेतलेली दिसून आली. या सर्व नियोजनासंदर्भात चाळीसगाव रोड police स्टेशनचे police निरीक्षक घुसरकर यांनी अधिक माहिती दिली.
जय भीम. पी I Gusar बोलतोय. अ, dhule police दलामार्फत लांडोर बंगला या ठिकाणी बाबासाहेबांचं वास्तव्य होतं. म्हणून या एकतीस जुलै.
या एकतीस जुलै या तारखेचं दलित बांधवांच्या नजरेमध्ये खूप महत्त्व आहे. त्यामुळे लाखोच्या संख्येने तीन चार पाच लाख अशी संख्या प्रत्येक वर्षी येत असते दर्शनाकरिता, बाबासाहेबांचं दर्शन करत असतात. तर त्याचं आम्ही आज पूर्ण नियोजन केलेलं आहे. सुरुवातीपासून पायथ्यापासून बंगल्यापर्यंत चोख बंदोबस्त लावलेला आहे. तर साधारण अडीचशे police आणि अधिकारी यांनी असा बंदोबस्त लावलेला आहे. एन डी आर एफचे लोक बी आहेत. लोकांनी इथे बाजूला जो तलाव आहे तिथे जाऊ नये, एखादा अपघात होऊ नये त्या दृष्टीने आम्ही पूर्ण उपाययोजना केलेल्या आहेत. कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये त्यामुळे चोख बंदोबस्त केलेला आहे. आणि खूप सुंदर पद्धतीने आम्ही नियोजन केल्यामुळे बघा इतकं सुंदर पद्धतीने खूप फास्ट लोकांचं दर्शन होत आहे. या प्रकारचं आमचं आत्तापर्यंत जे आमचं आयोजन आहे जे dhule police दलाचं ते त्याचं हे तुम्हाला दिसत असेल, खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि सर्व समाधानाने दर्शन घेऊन जात आहे.
भीमस्मृती यात्रेला महामार्गापासून लांडोर बंगल्यापर्यंत चार ते पाच किलोमीटरची पायपीट करून अनुयायी येत असतात. उंचावरचा चढीचा रस्ता असल्यामुळे शारीरिक थकवा येतो, तहान आणि भूक लागते. ही गरज लक्षात घेऊन दरवर्षी विविध पक्ष, संघटना आणि व्यक्तींतर्फे लांडोर बंगला परिसरात अन्नदान आणि खाद्यपदार्थ वाटपाचे उपक्रम राबविले जातात. दक्ष पत्रकार संघातर्फे यावर्षी खीरदानाचा उपक्रम संस्थापक अध्यक्ष गौतम पगारे यांच्या नेतृत्वाखाली राबविण्यात आला. खीरदानाला बौद्ध धम्मात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या खीरदानाचा आंबेडकरी जनतेनं मोठ्या संख्येनं लाभ घेतला. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी युवा दक्ष पत्रकार संघाची संपूर्ण टीम गौतम पगारे यांच्या नेतृत्वाखाली अविरत कार्यरत होती.
लळींग लांडोर बंगला येथे येणाऱ्या संपूर्ण भीम सैनिकांना सन्मानाचा जय भीम. एकतीस जुलै या या रोजी भीम सैनिकांची इथे हजारोच्या संख्येने भीम सैनिक येत असतात. आम्ही युवा दक्ष पत्रकार संघ व संपूर्ण टीम गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून आम्ही बाजरीची भाकर, झिंग्याचा ठेचा, यंदा आम्ही खीरदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. येणाऱ्या अजून काळात आम्ही जोपर्यंत ना तोपर्यंत बाबासाहेबांच्या या पवित्र भूमीवर आमचं कार्य असंच चालू राहील आणि भीम सैनिकांना या कार्याचा आम्ही लाभ देत राहू. सर्व भीम सैनिकांनी आनंदात असा उत्साहात आ लांडोर बंगल्यावर येण्याचा उत्साह कायमस्वरूपी ठेवा. त्यांच्या सेवेसाठी आम्ही तत्पुरता हजर राहू. जय भीम.
संघर्ष सम्राट शक्तीतर्फे बाबासाहेबांच्या अनुयायांसाठी पॅन्थर आबासाहेब अमृतसागर यांच्या नेतृत्वाखाली लांडोर बंगला परिसरात भोजनदान उपक्रम राबविण्यात आला. या ठिकाणी जनतेला स्वादिष्ट असा शिरा वाटप करण्यात आलं. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी पॅन्थर आबासाहेब अमृतसागर यांच्या नेतृत्वाखाली महेंद्र सोनवणे, भाऊसाहेब बळसाने, चिंतामण थोरात, विशाल वाघ, उमेश इत्यादी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
जय भीम. एकतीस जुलै एकोणीसशे सदतीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोर्टाच्या खटल्यासाठी dhule शहरामध्ये आले होते आणि dhule शहरामध्ये आल्यानंतर बाबासाहेबांची बुद्धिमत्ता बघा, कोर्टाचा खटला बाहेरच्या बाहेर त्यांनी मिटवून दिला. तर लळींकर पुनाजी अण्णांचं असंही म्हणणं होतं की बाबासाहेब पूर्वीचा जो बंगला जो होता, बंगलो म्हणायचा त्याला, आणि आताचा म्हणजे आताची संदेशभूमी, त्या भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले, तिथं राहिले. आणि लळींकर अण्णांचाही आग्रह होता की बाबासाहेब तुम्ही लळिंगला आले पाहिजेत, माझ्या गावाला आले पाहिजेत. पण तेव्हा राहण्याची एवढी सुखसुविधा नव्हती आपल्याकडं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुनाजी अण्णांनी ब्रिटिश काळी जो बंगला बांधलेला होता इथं, म्हणजे लांडोर बंगला म्हणून, त्या बंगल्यात आणलं आणि बाबासाहेबांनी इथं येऊन बरेच कार्यकर्त्यांची भेटीगाठी केल्या, चर्चा केल्या. म्हणून आम्ही एकतीस जुलै दरवर्षी दोन हजार बारापासून तर दोन हजार पंचवीसपर्यंत येणाऱ्या भीमसैनिकाला, मग ते गुजरातवरून असतील, महाराष्ट्रातून असतील, एम पीतून असतील, येणाऱ्या भीमसैनिकाला चांगल्या पद्धतीनं भोजनदानाची व्यवस्था आम्ही आमच्या पद्धतीने करत असतो.
भीमस्मृती यात्रेत दरवर्षी आर पी आय आठवले गटातर्फे भीमगीत गायनांचा कार्यक्रम आयोजित केला जात असतो. या कार्यक्रमाला जनतेचा प्रचंड असा प्रतिसाद मिळतो. यावर्षी कवी भास्कर अमृतसागर यांच्या भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम आर पी आयचे ज्येष्ठ नेते Shashi Wagh, advocate Mahendra Nile, Prabhakar Chavan, S R Bagul, Abasaheb Khandare, Rajubaba Shirsat, Manibaba Khairnar, Sanjay Sendane यांच्या अथक परिश्रमातून पार पडला. कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं आंबेडकरी जनता उपस्थित होती. कवी भास्कर अमृतसागर यांनी आपल्या स्वरचित गीतांमधून उपस्थितांचं प्रबोधन केलं.
आलेलो आहोत बाबासाहेबांना. जंगलाचा इतिहास, यामध्ये मोठ्या प्रमाणात हिंस्र प्राणी आहेत आणि म्हणून बुद्धीचा वाघ पाहिला या जंगलामध्ये, अहो बुद्धीचा वाघ कोणता आहे? वाघ कोणता आहे? वाघ तिकडे माणसं खाणार आहे आणि इकडे माणसं जगवणार आहे. आणि म्हणून बुद्धीचा वाघ पाहिला या जंगलामध्ये, अन कोटींचा बाप राहिला या बंगल्यामध्ये. कोटींचा बाप राहिला या बंगल्यामध्ये. बुद्धीचा बुद्धीचा वाघ पाहिला या जंगलामध्ये, बुद्धीचा वाघ पाहिला या जंगलामध्ये, अन कोटींचा बाप राहिला या बंगल्यामध्ये, या बंगल्यामध्ये. बंधू आणि भगिनींनो, तीन मुलं एक मुलगी. बाबासाहेबांचे किती? तीन मुलं, रमेश, गंगाधर, राजरत्न आणि लाडकी मुलगी इंदू. तीन मुलं, कोणकोणते नाव लक्षात घ्या. बाबासाहेबांचे तीन मुलं, रमेश, गंगाधर आणि राजरत्न आणि मुलगी इंदू आणि चौथी माता रमाई. तीन मुलं एक मुलगी आणि पत्नी मेल्यानंतर सुद्धा बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला परक केलं नाही रे. आज आम्हाला अनेक राजरत्न जन्माला घालून दिले बाबासाहेबांनी, अनेक गंगाधर बाबासाहेबांनी जन्माला घालून दिलेले आहेत. आणि म्हणून पोटच्या पोरांची, पोटच्या पोरांची तुटली रे काया, या समाजा, या समाजात वाहिली रे काया.
भीमस्मृती यात्रेनिमित्त लांडोर बंगला परिसरात सामाजिक कार्यकर्त्यांतर्फे मसाले भात वाटपाचाही कार्यक्रम घेण्यात आला. मोठ्या प्रमाणावर जनतेनं या भोजनदानाचा लाभ घेतला. यासाठी कार्यकर्ते अथक मेहनत घेताना दिसून आले. भीमस्मृती यात्रेमध्ये ऑल india पॅन्थर सेनेतर्फे रक्तदान शिबिर आणि पाववडे वाटप हे उपक्रम राबविण्यात आले. अनेक इच्छुक रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरात स्वेच्छेने आणि उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. सागर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम राबविण्यात आला. तसेच आलेल्या जनतेला गरमागरम पाववड्यांचं मोफत वाटप करण्यात आलं. पाववडे घेण्यासाठी मोठी गर्दी उसळली होती. या गर्दीचं सागर मोहिते आणि त्यांच्या सर्व टीमने व्यवस्थितपणे नियोजन करून सर्वांना पाववडे वाटप केलं.
आज एकतीस जुलै भीमस्मृती यात्रा. आज रोजी एकोणीसशे सदोतीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लळींग लांडोर बंगला येथे आलेले होते. त्यानिमित्ताने येथे अनेक वर्षापासून भीमस्मृती यात्रा ही भरत असते, तरी आम्ही सालाबादाप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. तसेच अन्नदानाचे अकरा हजार पाववडा वाटपाचे आयोजन आम्ही केलेलं आहे. यावेळी मला सर्व समाज बांधवांना आवाहन करायचं आहे की सर्वांनी रक्तदान करावे आणि दुसरी गोष्ट म्हणजे अन्नदानाचा आस्वाद घ्यावा, ही नम्र विनंती. जय भीम.
भीमस्मृती यात्रानिमित्त वंचित बहुजन आघाडीने आयोजित केलेल्या सुजात आंबेडकर यांच्या सभास्थळी पंडित घनश्याम थोरात यांच्या वादळ परिवर्तनाचं या भीमगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं संयोजन राजेंद्र थोरात यांनी केलं. यावेळी पंडित घनश्याम थोरात यांनी आपल्या सुमधुर आवाजात सादर केलेले भीमगीते आणि प्रबोधनपर गीतांना जनतेचा प्रचंड प्रतिसाद लाभला. काही गाण्यांवर तरुणांसह महिलांनी देखील ठेका धरला होता.
बलिदान सोमनाथ सूर्यवंशीच, बलिदान हे मानवी हक्कासाठी, स्मरण सोमनाथ सूर्यवंशीच, एक एक रक्तातून जागवी क्रांती. क्रांती सूर्य भीमाचा तेजोमय प्रकाश ग.
भीमस्मृती यात्रेमध्ये आर पी I Athawale गटाने आयोजित केलेल्या कवी भास्कर अमृतसागर यांच्या भीमगीतांच्या कार्यक्रमात दोन चिमुकल्या मुलींनी सादर केलेली भाषणे सर्वांना खूपच भावली.
संघटित व्हा व संघर्ष करा हा मोलाचा संदेश दिला. मी हिंदू म्हणून जन्माला आलो, पण हिंदू म्हणून मरणार नाही. एवढे मुक्तामी त्यांनी धर्मांतराची घोषणा केली व नागपूर येथे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बौद्ध धर्माची दीक्षा लाखो अनुयायांना दिली. शेवटी सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचा तेज कधी मिटणार नाही. एकच काय हजार जन्म झाले तरी बाबासाहेबांचा उपकार फिटणार नाही. जय भीम, जय भारत.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, भगवान बिरसा मुंडा, अण्णाभाऊ साठे व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे कोटी कोटी नमन. मी बाबासाहेबांबद्दल जे काही दोन शब्द सांगते ते तुम्ही शांत चित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती. बाबासाहेब शाळेत असताना वर्ग बाहेर बसावे लागत होते. त्या काळी जातीय वाद होता. बाबासाहेबांना जातीयतेची जड लहानपणी सोसावी लागली. शिकून त्यांनी अन्याय अत्याचाराविरोधी बंड पुकारला. त्यांनी काळाराम मंदिर प्रवेश पुरे कराड हिंदू कोड बिहन महार सत्याग्रह, मनुस्मृती दहन अशी सामाजिक कार्य केली. त्यांनी येवल्याला धर्मांतराची घोषणा केली व नागपूर इथे लाखो अनुयायांना बुद्ध धर्माची दीक्षा दिली. अशा या महामानवाचा महापरिनिर्वाण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाला. या महामानवाला माझे कोटी कोटी नमन. शेवटी सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही. एकच काय हजार जन्म झाले तरी बाबासाहेबांचे उपकार फिटणार नाही. जय हिंद.
पोटपूजेबरोबरच अनुयायांच्या डोक्यातील मेंदूची वैचारिक प्रगल्भता देखील अधिकाधिक वाढली पाहिजे या दृष्टीने काही पुस्तक विक्रेते दरवर्षी भीमस्मृती यात्रेत पुस्तकांचे स्टॉल्स लावत असतात. यात राजदीप आगळे यांचा स्टॉल हा दरवर्षी हमखास असतोच. या पुस्तकांच्या स्टॉल्सवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह विविध संत महापुरुषांच्या जीवनकार्यावर आधारित वैचारिक पुस्तके उपलब्ध असतात. एकाच ठिकाणी मोठा बुद्धीचा साठा मिळत असल्यानं वाचनप्रिय सुशिक्षित वर्ग हमखास या स्टॉल्सकडे वळतात. आपल्या आवडीच्या विषयांवरील पुस्तके खरेदी करून आपल्या ज्ञानात आणखी जास्त भर व्हावी यासाठी या स्टॉल्सला वाचकांचा मोठा प्रतिसाद लाभतो. अशा प्रकारे भरगच्च उपक्रमांनी यावर्षीची भीमस्मृती यात्रा प्रचंड उत्साह आणि जल्लोषमय वातावरणात संपन्न झाली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.